नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. दुधनी येथील शिवाजीनगर तांड्यातील श्री बदीबाई देवीच्या यात्रेची कुस्ती स्पर्धेने सांगता. दुधनी येथील शिवाजीनगर तांडा येथील श्री बदीबाई देवीच्या यात्रेची सांगता भव्य कुस्ती स्पर्धेने करण्यात आली. श्री बदीबाई देवीची यात्रा ही दरवर्षी भरते. रविवार रोजी देवीची पालखी मिरवणूक काढण्यात आली. पालखीने अग्नीतून प्रवेश केल्यानंतर मंदिराच्या बाजूने प्रदक्षिणा घातल्यानंतर मंदिरात पूजा अर्चा करून महाप्रसाद वाटप करण्यात आले. सायंकाळी प्रसिद्ध मल्लांच्या कुस्त्या झाल्या. कुस्ती स्पर्धा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील कुस्ती शौकीनांनी प्रचंड अशी गर्दी केली होती. या कुस्तीने यात्रेची सांगता करण्यात आली. यावेळी यात्रा कमिटीचे शंकर राठोड, नायक हरिश्चंद्र राठोड, कारभारी लालू पवार, पुजारी सुभाष राठोड, निवृत्त पोलीस सहआयुक्त मोतीचंद राठोड, मोरया कंस्ट्रक्शनचे अध्यक्ष अशोक राठोड, लक्ष्मण राठोड, गणपती राठोड, पत्रकार विश्वनाथ राठोड, शिक्षक पोमू राठोड, तुकाराम पवार, अनिल राठोड, कांतू चव्हाण, दामू राठोड, वसंत राठोड, शिवा चव्हाण, लिंबाजी चव्हाण, धर्मा पवार, प्रवीणकुमार राठोड, दिलीप राठोड, पोलीस सुनील राठोड, मुकेश राठोड आदींसह भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादासाठी विश्वनाथ राठोड, दुधनी, अक्कलकोट.